अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आपल्यासोबत एक युवा सहकारी आहेत. भाऊ, काय सांगाल, दिवसेंदिवस घटना वाढत चालल्यात, उपाययोजना होत नाही.
वाणी साहेब, जर पाहायला गेलं तर आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड या परिसरामध्ये बिबट आणि मानव संघर्ष म्हणजे एक ऐरणीचा प्रश्न तयार झालेला आहे. आणि शासनाचे फक्त उपाययोजना शांतता करणे, वातावरण फक्त शांत करण्याचा निर्णय, असा ठोस निर्णय आपल्याला तरी पाहायला मिळतो का? आपल्या जुन्नर पट्टा असून, शिरूर असून, आंबेगाव असून, खेड असून, यांना माणूसाचा एखादा मृत्यू झाला का त्यांना आनंद होतो की काय 25-25 लाख रुपये आणून द्यायचे, कशाला पाहिजे हे पैसे आम्हाला? अहो जर साहेब जनजागृतीच्या नावाखाली तुम्ही आता तुमच्या ज्यांनी पिंजरे गावागावात उपलब्ध होत नाही, मानेचा पट्टा देत आहे, ठीक आहे, तात्पुरतं ते तात्विक आहे, पण त्याच्यावर ठोस निर्णय होणार कधी?
तात्पुरती मलमपट्टी उपयोगाची नाही.
काय संबंधच नाही. नसबंदी साहेब सांगा बरं, आज नसबंदी केली, मुळात जे आत्ता बिबटे लोकांच्या क्षेत्रामध्ये आहेत, लोकांच्या घराघरात आहेत, नरभक्षक बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, हे काय करणार आहे नसबंदीनी? तुम्ही सांगा किती दिवसांनी फरक पडणार? आता तुम्ही पण एक माणूस आहात. आज आपल्या जर पाहायला गेलं तर अलीकडेच बोंबेंची जी घटना घडली, अजून आज हे दुःख लोक अजून सावरत नाही, तर आज आजींचं आज अशी घटना घडते. सुदैवानं आज एवढं सहकार्य फक्त ग्रामीण भागात फक्त लोकच एकमेकाला करतात, शासन तात्पुरते येते, उपाययोजना सांगते.
काय उपाययोजना केल्या पाहिजे, तुम्ही काय सुचवाल?
हे पहा, आता वनताराला आपण म्हणताय 50 बिबटे इकडून तिकडे न्यायचे, काय संबंध, उपयोगच होणार नाही साहेब.
काही उपयोग होणार नाही.
वनताराला जर आता माणिकडोह, आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये माणिकडोहला आपण बिबटे ठेवतोय, आज तिथं संख्या 50ची, 54 ऑलरेडी पूर्ण आहे. आणि वन विभागाकडून कळते का 2,500 ते 3,000 बिबटे या 2-3 तालुक्यात आहे. आणि जर पिंजऱ्यांचं नियोजन पाहिलं तर अक्षरशः 60 आणि 70 पिंजरे काय करणार आहे साहेब? आणि पकडूनही तुम्हाला मला एक माझं आज एवढे शेतकरी उभे आहे, आज इथं ग्रामीण भागातील माणसं उभे आहे, आज सगळ्यांच्या घरात दुःख आहे. साहेब तुम्ही मला सांगा, या बिबट्याचा सरकारला फायदा काय किंवा शेतकऱ्याला फायदा काय, याचा एक प्रश्न तुम्ही मला द्या. हे जर हत्तीसारखं प्रमाण आहे, हत्ती एक आपण माणूसाला एक वन्य प्राणी आहे, त्याचं एक संगोपन राहिलं पाहिजे, पण त्याचं प्रमाण लिमिटेशन आहे ना, व त्याचा त्रास जंगलात जंगल सोडून गावात लोकांना तर नाही. अहो आज जर 1-1.5 एकरच्या क्षेत्रामध्ये जर 4 आणि 5-5 बिबटे जर शेतकऱ्यांना दिसायला लागलेत तर माणसांची मजुरी कमी आणि बिबटे वाढलेत, काय करायला पाहिजे? ह्याचा फायदा काय? तुम्ही जर अनुदानाला एवढे आता अजितदादांनी सांगितले 2 कोटी रुपये देतो आणि पुढची उपाययोजना करतो, दादा तुमची मदत येईपर्यंत, तुमचे पिंजरे येईपर्यंत ही दुसरी घटना आत्ता घडलेली आहे. इथनं पुढे जर अशाच घटना वारंवार घडत झाली त्या 2 कोटीचं काय करता तुम्ही? 8 माणसं गेले की तुमचे 2 कोटी संपणार आहे आम्हाला.
बरोबर आहे ना वाणी साहेब? 25 लाख रुपये तुम्ही माणूस गेल्यावरती द्या. त्यामुळे याच्यावर ठोस निर्णय घेणार काय? नसेल जुळत तर याच्यावरती उपाययोजना अशी झाली पाहिजे वाणी साहेब. आज जर पंचक्रोशीत म्हणण्यापेक्षा आपले 2-3 तालुके आज एकमेकाला आधार आहे. फक्त शासन आता बघा, आज वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त आहे. काय आंदोलन आहे का इथं? काय आहे तुम्ही सांगा. वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त आहे आज. म्हणजे काय, फक्त शेतकऱ्यांनी आक्रोश नाही केला पाहिजे म्हणून हे आपल्या दंडशाही करताय काय? ह्याचा मुळात फायदा काय? जर तुम्हाला एवढी जर काळजी होती, जर तुमच्या जर एवढी उपाययोजना होत्या, जर हे नियोजन तुमच्या ज्याने जुळलं असतं तर ही घटना घडली नसती. अलीकडल्या काळात आता घटना होऊन तरी किती दिवस झालेत आणि तुम्ही बरोबर आहे.
शिवन्य बॉम्बे 8 दिवस झाले.
आता यांचं म्हणणं आहे का गावात आम्ही 10 पिंजरे लावले, 8 पिंजरे लावले. अरे पिंजऱ्यांनी करता काय? तुम्ही इथून उचलितात, परत 20 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर ते बिबटे सोडले जातात. तुम्हाला तेही मारण्याचा अधिकार नाही.
हे सगळी नौटंकी होते, बनवेगिरी होते, हा काय कायमस्वरूपी उपाय होत नाही.
कायमस्वरूपी उपाय होणारच नाही आहे यांच्याच्यानी. हे सध्याचं वातावरण पाहता यांनी सरळ शेतकऱ्यांना आहे ना आता पिंजरे वाटप बंद करा, पट्टे वाटप बंद करा. गावोगावी शेतकऱ्यांना तुम्ही ना, आम्ही एक कमिटी तयार करतो गावातली 20-20 25-25 जणांची, आणि आम्हाला खुशाल तुम्ही आता बंदुकी द्यायची वेळ आलेली आहे. घराघरात आम्ही बिबट्यांना वावरात जाऊन आम्ही एक एक बिबट्या मारू शकतो. एवढे तर तरुण वर्ग आज जागृत आहे. ह्याचं करायचं काय तुम्हाला? ह्या बिबट्याचा पासून शेतकऱ्याला उत्पन्न आहे का सरकारला उत्पन्न आहे? फायदा कोणाचा आहे? वन्य प्राणी आहे आम्ही मानतो, आम्ही जपतो, हत्तीला आम्ही जपतो, सिंहाला आम्ही जपतो, पण हे बिबटे आमच्या घरावर येऊन ठेपलेत, आमच्या घरात यायला लागले, घरातल्यांनी राहायचं कुठं?
बिबट्या जुन्नर आंबेगाव खेड शिरूर तालुका हॉटस्पॉट बनलेला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.